पहलवान उद्या सगळे एक नंबरचे पहलवान इथे येतोय दोन नंबरचे.
आणि पैलवान संजय दादा थोरात, संचालक सह्याद्री सहकारी साखर कारखाना. ही कुस्ती सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री परत
चला चला चालू करो, चालू करो.
बोला बबन देवकर यांच्या वतीनं किरण भगतला पाचशे रुपये बक्षीस आलेला आहे. कब्जा घेतलेला आहे रविराजना. कुस्त्या जोडणं तेवढा सोपं नव्हा. पैलवान संजय थोरात असतील, पैलवान संजय कुंभार असतील, दिगंबर डांगे, पैलवान रामदास पवार, हे बापूसाहेब चव्हाण, मनोज थोरात असायचे, सगळ्या मैदानाला यायचे.
जबरदस्त.
आणि हो
नाही नाही नाही, कुस्ती झालेली नाही.
बच गयो बच गयो बच गयो. एक चाक उचलला होता रविराजना बिना आणि मैदानाचं चांग भलं होतं. महेंद्र गायकवाड आत्या पाहुणे आलेले आहे. प्रकाश बनकर आत्या, प्रकाश बनकर स्वारी घातलेले आहे तिकडा. रविराजला निघून जातोय बिन्ना आणि परत कब्जा घेतला. ती आग आहे आग, टाळ्या करा की त्या रविराजला जरा. आग आहे ती, धरलं तरी पोळणार. एक चपल चित्ता येतो आणि हो
जबरदस्त कुस्ती करून माऊली कोकाटे विजयी झाला.
समोर क्रीडावरती
चला एक
जबरदस्त कुस्ती केली.
माऊली कोकाटे
चांगल्यानं चांगल्यावरती विजय मिळवला.
चला एक नंबरची कुस्ती घ्या. चला
मामासाहेब होळपुरे विजय झाला.
कुठे एक नंबरची कुस्ती कुठे आहे?
माऊली कोकाटे एक नंबरची कुस्ती. प्रकाश बनकर.